आणि थेट जाऊयात, केंद्रीय मंत्री हंसराज अहिर देखील आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर सर, खूप स्वागत आहे तुमचं. महाराष्ट्रातल्या या सगळ्या घडामोडी आपण बघतोय, हो नाही म्हणता म्हणता इतक्या मोठ्या संघर्षानंतर सरकारनं आता मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे सोळा टक्के. काय पहिली प्रतिक्रिया आहे, समाधानी? हंसराजी, माझा आवाज येतोय?
हा हा आता येत आहे आवाज. हॅलो, असं आहे की मुख्यमंत्री
जी जी, खूप खूप शुभेच्छा आधी तर, कारण तुम्ही जो शब्द दिलेला होता तो पाळलेला आहे. काय पहिली प्रतिक्रिया मराठ्यांना आरक्षण दिल्यानंतरची?
बिलकुल शब्दही पाळला आणि न्याय पण देत असताना काळजीपूर्वक आयोग बसवून तांत्रिक अडचण येणार नाही ह्याची काळजी पण मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे आणि अन्य कोणत्याही वर्गाला त्याची बाधा पोचणार नाही याची पण खूप काळजी घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय घेतला. आपल्या सर्व सहकाऱ्यांसोबत हा विधिमंडळामध्ये पारित करताना त्यांना विरोधी पक्षाचं पण फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे. यशस्वीपणे यांनी हा मुद्दा हाताळला.
नक्कीच हंसराजजी, मात्र दुसरीकडे चित्र असं दिसतंय की मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये याच विधेयकाची होळी जी आहे ती ओबीसी नेत्यांकडनं केली जाते, कुणबी समाजाच्या नेत्यांकडनं केली जाते. याकडे तुम्ही कशा कसं काय बघतात?
नाही, असं आहे की यामध्ये ॲक्शन रिॲक्शन हा विषय चालत राहणार आहे, परंतु याच्यातून ओबीसी वर्गाचं नुकसान होणार नाही याची काळजी मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे आणि ही काळजी पुन्हा पुढे घेण्यात येईल, कारण ओबीसी वर्गाला आम्ही नाराज करू शकत नाही. हा हा एक आमचा पक्षाच्या धोरणाचा विषय आहे, तो सरकारचा धोरणाचा विषय आहे, तो काळजी घेतल्या गेलेली आहे.
नक्कीच नक्कीच हंसराजी, मात्र एक प्रश्न सातत्याने विचारला जातोय की महाराष्ट्रात जी लोकसंख्या मराठ्यांची जी सांगितली जाते ती तीस टक्के, साधारण तीस एकतीस टक्के सांगितली जाते, मात्र मग त्याच्यामध्ये कुणबी आहेत की नाहीत हा एक संभ्रम त्याच्यामध्ये खूप मोठा निर्माण झालेला आहे, त्याविषयी काय सांगा? कारण तोच तोच आक्षेप घेतलेला आहे मुळात.
हे विषय समोर क्लिअर होतीलच, एकदम घाईघाईमध्ये काही बोलणं नाही. याच्यामध्ये असं आहे की अंदाजित हा आकडा आहे आणि हा आकडा कमी जास्त होऊ शकतो, परंतु अनेक विषय समोर क्लिअर होतील आणि कोणत्याही वर्गावर प्रवर्गावर अन्याय होणार नाही याची काळजी राज्य सरकार घेत आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावर विश्वास जनतेने ठेवलेला आहे आणि त्यांनी फार जपून हा निर्णय घेतलेला आहे. आयोगाच्या निर्णयानंतर, अहवालानंतर हा निर्णय घेतला आहे आणि कोणती घाई केली नाही. आणि विशेष म्हणजे मराठा बांधवांनी ज्याप्रमाणे संयमन आंदोलन केलेली आहेत आणि त्याच प्रकारे या ठिकाणी सरकारने पण संयमानं निर्णय घेतलेला आहे.
जी
दोन्ही गोष्टीचा विचार केला तर मराठा बांधवांनी सुद्धा कोणाचं आरक्षण कापून द्या ही मागणी केली नाही आणि मुख्यमंत्री महोदयांनी कोणाचं आरक्षण कमी करून हा निर्णय घेतलेला नाहीये.
जी नाही, मात्र हंसराजजी कोर्टामध्ये चॅलेंज केलं जाणारच, कारण नेत्यांकडनं आता सगळ्या भाजपच्या सांगितलं जातंय महाराष्ट्रात मंत्र्यांकडनं की फौजफाटा वकिलांचा आम्ही तयार ठेवलेला आहे. पुढची लढाई नेमकी आता कशी असणार आहे नेमकी, कारण कोर्टामध्ये आरक्षण टिकणं हे हे सगळ्यात मोठी कसोटी असणार आहे ना तुमची.
मी आपल्याला सांगतो की कोणत्याही प्रवर्गाला याच्यात नुकसान होणार नाही ह्याची काळजी घेऊन निर्णय घेतला आहे. विचार अंती हा निर्णय झालेला आहे. आयोगाच्या शिफारशी आल्या आणि यानंतर सरकार निर्णय घेत असताना हा दिखावा नाही, काळजीपूर्वक तांत्रिक अडचणी दूर करून निर्णय घेतला तर स्वाभाविक आहे आणि साहजिक आहे आणि सरकारची जिम्मेदारी आहे की दिलेलं आरक्षण कायम ठेवण्याकरता सरकारने कोर्ट कचेरीमध्ये पण आरक्षणाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे.
हम्म हम्म
हे मुख्यमंत्र्यांची जिम्मेदारी आहे आणि त्या दिशेनं सरकार काम करणारच. ही ही परिस्थिती हे सगळं करायला लावणारच आहे. इथून सरकार मागं फिरू शकत नाही.
जी मात्र कोर्टाच्या कचाट्यात अडकणार नाही याची शाश्वती?
Thank you. <laughs> हे तर आपणही देऊ शकत नाही, परंतु तांत्रिक अडचणी दूर केलेल्या आहेत.
बर
आपण समजू शकता हा दिखाव हा दिखावा नाही आहे. बस.
बर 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 हंसराजजी, थोडंसं टेन्शन तुमच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय की पुढे आता काय होणार आणि कसोटीवर टिकणार की नाही, आहे टेन्शन कुठेतरी या गोष्टीचं?
Thank you. नाही नाही, मला राज्यातल्या सरकारबद्दल विश्वास आहे. मुख्यमंत्री परिपक्वतेने काम करतात आणि लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कोणालाही कोर्टात जाणं, न्याय विरोधात जाणं, न्याय मागण्याकरता जाणं हा अधिकार आहे. लोक कोर्टात जातील हे आपण म्हणता, म्हणून मी एवढं सांगेन की तो त्यांचा अधिकार आहे. तर सरकारचं कर्तव्य आहे, लोकांना समजून सांगावं लागणार आहे की तुमचं कोणाचं यावर नुकसान नाही आहे, हे सरकार सांगेल, सिद्ध करेल.
जी हंसराजजी, मात्र केंद्रात देखील हे आरक्षण लागू व्हावं अशी अनेकांची मागणी आहे.
Thank you.
केवळ राज्य पातळीवर कशाला, केंद्र पातळीवर देखील असावं, काय प्रतिक्रिया?
आता हा विषय तांत्रिक विषय बनतोच आहे. आपल्याला माहित आहे की यावर राज्यातून शिफारशी जेव्हा जातात, आयोगाच्या शिफारशी हे केंद्र सरकार नाकारत नाहीये, राज्याच्या शिफारशी सरकार मान्य करतं. जेव्हा जेव्हा कसे प्रसंग येतात त्यावर आधारित आहे सगळे. आणि हे इतक्या घाईघाईमध्ये ताबडतोब सगळ्या गोष्टीचा निर्णय लागेल असं गृहीत धरता येणार नाही, परंतु राज्य सरकारने निर्णय चांगला घेतला, संयमाने घेतला, विचारांती घेतला, आयोग स्थापन करून घेतला, कोणाला नुकसान झालं नाही, होणार नाही याची काळजी घेतली, म्हणून मुख्यमंत्री महोदयांचं सरकारचं मी अभिनंदन करतो आपल्या माध्यमातून.
खरंय हंसराजी, अगदी एक एक खूप महत्वाचा प्रश्न आणि तो म्हणजे आरक्षणावरची मर्यादा जी ती उठवली तरच होईल असं सांगितलं जाते. या याविषयी काय वाटतं? हे संसदेतनच होऊ शकतं, तसे प्रयत्न पुढे, कारण केंद्रातही तुमचं सरकार होणार आहेत का प्रयत्न?
आता या असं जसे जसे प्रश्न येतात, प्रसंग येतात, त्याला सरकारनं समोर जावं लागतं. येईल तो प्रसंग कोर्टात येऊ शकेल, जनतेमध्ये येऊ शकेल, तेव्हा सरकार त्याला उत्तर देईल आणि संयमानं हाताळेल.
बर जी जी
कोर्टात पण हा विषय गेल्यावर आरक्षणाचा प्रसंग वाढल्यानंतर सरकारची तयारी असेल, सरकार तयारी करेल आणि फेस करण्याकरता.
जी पण लढाई अजून खूप मोठी आहे, तुमच्या बोलण्यावरनं स्पष्ट दिसतंय आणि अर्थात थोडीशी चिंता देखील दिसलेली आहे.
Thank you. हा
हंसराजी, खूप धन्यवाद आणि अभिनंदन तुमचं देखील.
नाही नाही आपण आपण प्रश्न <laughs> thank thank you.
आणि जी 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 खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन तुमचं की एक पाऊल तरी सरकारनं पॉझिटिव्ह टाकलेलं आहे पुढे. उद्धव.